नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आजची एक मोठी बातमी आहे. पहा, लाडकी बहीण योजनेची आत्ताची एक मोठी बातमी, जेणेकरून तुम्हाला उरल्यांना जे फॉर्म भरले नव्हते त्या लाडकी बहिणीला पुन्हा फॉर्म भरता येणार आहे. त्याबद्दल एक अपडेट आलेली आहे. पहा काय म्हटलेलं आहे, तर लाडकी बहीणच्या नोंदणीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर लाडकी बहीणच्या नोंदणीला मुदतवाढ किती तारखेपर्यंत देण्यात आलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. तर पहा, एक अपडेट नवीन आहे, खूप चांगली गोष्ट आहे आणि एक खुशखबर म्हणता येईल. तर पहा, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांना 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. तर महिला आणि बालविकास विभागाने सोमवारी याबाबत आदेश जारी केला आहे. पहा, एक मोठी बातमी आहे. तर जे 31 ऑगस्ट हे शेवटची तारीख असं देण्यात आले होते फॉर्म भरण्यासाठी पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणीसाठी, पण आता ती बदलून ती आता 30 सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजेच जवळजवळ कंप्लीट एक महिना अजून याबद्दल मुदतवाढ दिलेली आहे. तर हे असं महिला आणि बालविकास विभागाने सोमवारी याबाबत आदेश जारी केला आहे. तर खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. ज्या महिलांनी आत्तापर्यंत फॉर्म भरला नाही किंवा त्यांना काही अडचण आलेली आहे किंवा उत्पन्नाचा दाखला नसेल त्यांनी लगेच अर्ज करून घ्या. माहिती आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.